नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, एक अतिशय महत्त्वाची बातमी आपण आज घेऊन आलेलो आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सप्टेंबरमध्ये निवृत्ती घेण्याची चर्चा आता रंगलेली आहे. जर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी निवृत्ती घेतली तर पुढचा उत्तराधिकारी कोण असेल, ह्या भाजपाच्या नियमामध्ये काय दिलेलं आहे, हे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सप्टेंबर महिन्यामध्ये निवृत्त का होत आहेत हे सुद्धा जाणून घेणं तेवढंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ पूर्ण पूर्ण बघा. तर चला, जास्त वेळ न घेता ही संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे पुढचे वारसदार महाराष्ट्रातून असेल आणि तो संघ ठरवेल असं मोठं विधान शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केलं आहे. त्यांच्या या वक्तव्यामुळे केंद्रासह राज्याच्या राजकीय गोटात चांगलीच खळबळ माजली आहे. मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी निवृत्ती घेणार असल्याची चर्चा जोरदार रंगली आहे. त्यामुळे भाजपच्या नियमानुसार सप्टेंबरमध्ये निवृत्ती घेणार का, मोदींचा उत्तराधिकारी महाराष्ट्र राज्याचाच असेल की आणखी कोणी, याबाबत भाजपचे नियम काय आहेत असं अनेक सवाल उपस्थित होत आहेत. मोदींच्या निवृत्तीवर भाष्य करताना आर एस एसच्या सूत्रांनी चर्चा फटकारली आहे. मोदींच्या निवृत्तीच्या चर्चा ह्या खोट्या असून याबाबत अद्याप कोणताही विचार नसल्याचे म्हटलं आहे. पंतप्रधान मोदी त्यांचा तिसरा कार्यकाळही पूर्ण करतील. जर त्यांची तब्येत चांगली राहिली तर ते राजकारणाचं नेतृत्व करत राहतील. पण पंतप्रधान मोदीनंतर कोण याचा शोध सुरू आहे. दुसऱ्या फळीच्या शर्यतीत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नावांची चर्चा आहे. पंतप्रधान मोदी यांनी सव्वीस मे दोन हजार चौदा रोजी पंतप्रधान पदाची सूत्रे स्वीकारली. त्यानंतर त्या त्यांनी यापूर्वी जुलै दोन हजार तेरामध्ये संघ का मुख्यालयाला भेट दिली होती. त्यानंतर त्यांनी दुसऱ्यांदा रविवारी भेट दिल्यामुळं राजकीय वर्तुळात खळबळ माजली आहे. भाजपचे नेते राजकीय निवृत्ती निवृत्ती कधी घेतात? मित्रांनो, भाजपमधील नेते पंच्याहत्तर वर्ष झाल्यानंतर ते स्वेच्छेने राजकारणातून निवृत्त होतात असं सांगितलं जातं. वयाची पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्यावर राजकारणातून दूर व्हावे आणि नव्या पिढीला संधी द्यावी असे फरमान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीच काही वर्षापूर्वी काढले होते. पंतप्रधान मोदी हे आता चौऱ्याहत्तर वर्षाचे आहेत. सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी ते पंच्याहत्तर वर्षाचे होतील, तर दोन हजार एकोणतीसपर्यंत ते अठ्याहत्तर वर्षाचे होणार आहेत. पंतप्रधान मोदी यावर्षी निवृत्त होतील की नाही याबाबत सध्या अधिकृतपणे काही सांगण्यात आलेले नाही. त्यामुळे भाजपा दोन हजार एकोणावीसच्या लोकसभा निवडणुकीसाठी पंतप्रधान पदाचा नवा चेहरा शोधणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. राऊतांच्या दाव्यावर मुख्यमंत्री फडणवीस काय म्हणाले? मोदीजींचं उत्तराधिकारी शोधण्याचं कोणतंही कारण नाही, ते अजून बरेच वर्ष काम करणार आहेत. आमचा सगळ्यांचा आग्रह आहे की दोन हजार एकोणावीस ते पंतप्रधान म्हणून मोदींकडे बघतो आहोत, त्यामुळे आता अशी चर्चा करणे योग्य होणार नाही असं सांगत फडणवीस पुढे म्हणाले, भारतीय संस्कृतीत वडील जिवंत असताना मुलांचा विचार होत नाही, ही सगळी मोगली संस्कृती आहे. वडील जिवंत असताना मुलं असा विचार करतात, त्यामुळं आता कोणाचाही उत्तराधिकारी निवडण्याची वेळ आली नाही. जोपर्यंत माझा विषय आहे माझा त्याच्याशी संबंध नाही, असंही यावेळी फडणवीस स्पष्ट बोलले.
तो निर्णय आर एस एस घेईल. संघाची मोठी प्रक्रिया. राष्ट्रीय स्वयं स्वयंसेवक संघाचे माजी सहकार्यवाहक भैयाजी जोशी यांना मोदींचा उत्तराधिकारी कोण असेल असा सवाल उपस्थित केला असता उत्तराधि उत्तराधिकाऱ्याचा सध्या प्रश्नच कुठे आहे, संघात जी परंपरा आहे त्यानुसार होईल, तो निर्णय आर एस एस घेईल असं भैयाजी जोशी यांनी म्हटलं आहे. तसेच फडणवीसांच्या नावाच्या चर्चेसंदर्भात विचारले असता याबद्दल मला काही कल्पना नाही असं जोशी यांनी स्पष्ट केलं. संजय राऊत नेमकं काय म्हणाले? पंतप्रधान मोदी यांनी रविवारी नागपूरच्या रेशीमबागमधील स राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्मृती मंदिराला भेट दिली होती. संजय राऊत यांनी नरेंद्र मोदी यांच्या राजकीय वारसदाराबद्दल भाष्य केले आहे. नरेंद्र मोदी यांचा वारसदार कोण असेल असा प्रश्न राऊतांना माध्यमांकडून विचारण्यात आला होता. यावर संजय राऊतांनी तो नेता बहुतेक महाराष्ट्रातील असेल असे म्हटले आहे. इतकेच नाही तर हा नेता राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ठरवेल असेही राऊत म्हणाले. तर मित्रांनो, अशा प्रकारे जे नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान आहेत त्यांच्या निवृत्तीच्या बाबत अशा चर्चा आता समोर येत आहेत. खरंच आता नरेंद्र मोदी हे पंच्याहत्तराव्या वर्षी आपल्या राजकारणातून निवृत्ती घेणार का किंवा अजून दोन हजार एकोणावीसची एकोणतीसची लोकसभेची निवडणूक लढवणार का हे सुद्धा पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. परंतु सध्या माध्यमांच्या माध्यमातून या चर्चेला आता सध्या उधाण आलेलं आहे आणि नक्कीच याच्यावरती काय पुढे होणार आहे ते सुद्धा आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. त्यामुळे तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचे असतील तर तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करून तुमच्या स बे बेल आयकॉनला प्रेस करावं लागणार आहे, जेणेकरून कोणतीही महत्त्वाची माहिती टाकली तर सर्वात आधी तुम्हाला त्याचा व्हिडिओ नोटिफिकेशन मिळेल. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबू, परत भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.